होय आजोबाई जरा नीट नाटक काम करीत जावं, तसं क्लीन एकदम असावं काम. काय राडा निम्म खडे त्यात ठेवीत आहे सगळे.
कोण माझ्याकडे चालायचंय, तुमच्याकडे पाहायचंय नेमकं? तुम्ही लाईव्ह लॉक करताय की दळणातले खडे बघताय, हे आम्हाला प्रश्न पडलाय.
लाईव्ह लॉग नाही करीत मी. असे खडे काढते ना,
तर चला.
नुसतं म्हणायले काम घरी काय करत असेल मग.
हो ना.
हा, काय कामाचं आहे?
मित्रांनो, आज आमची पंगत होती आणि पंगत झाल्याच्या नंतर आज आम्ही आमच्या बहिणीकडे आलो.
हो वहिनी, तुमच्यावर डिपेंड आहेत आम्ही.
तर बहिणीकडे आल्याच्या नंतर चहा पाणी तर होतीच असेल, पण आज आम्ही आमच्या लाडक्या
आमच्या डिपेंड काय उलट आम्हाला वाटतं हे आले आम्हाला सुख लागेल. काय
अजून कोणत्याही पुस- पुस्तकात लिहिलेलं नाही नंदाल्या भाऊजाई चुकला नाही.
बहिणीला काय काय मिळाले बघा. आणि सगळी लई लोक करते बरं का.
नंदांनी आले ना काम करायचं असतं आणि आम्हालाच काम करावं लागतं असं नंदाची. चला आणा पटकन, लवकर आणा.
लोकसाठी का लोकसाठी लोक काय काय करतात
अजून एखादी गोणी वडा.
आणि तो काय पुढारी आणि यांचं कॅमेरा बघा किती फिरवलं.
बघितलं का? दुनियामध्ये खरंच नाही, लोकसाठी काय काय करावं लागतं. ज्या बाईने कधी उभ्या आयुष्यात दळण नाही केलं ती लोकसाठी खोटं खोटं काम करते ती होय ना.
आणि काय पुढं धरा ना त्यांच्याकडे.
मम्मी, आम्हाला ज्वारी द्या. वहिनी.
बहिणीच्या पुढे एखादी खड्याची गुणी होता.
काय
काय बघितलं का? दुनियाचं काय खरं आहे का?
ती देते का ताईजवळ भरून? तो ती
लोकसाठी किती काम करावं लागतंय.
हा द्या.
लोकसाठी
भरलेलं आहे
पुढे द्या तुम्ही.
नाही, रिअलिटी ही कामची. आता दीदीला मदत करते मी, थोड्या वेळ जायचंय
इकडं बा.
त्याची ताई नेता
पिशवी ना.
लवकर घरी म्हणून.
नाही न्यायचं, दुसरी द्यावं
येईल काय
हा का नाही?
लागेल मोठी बघून एखादी.
आहे? अं, ही ही असलं हा दे नेऊ आम्ही आता येताना आंबे नाही का आणते उई माग बांधू.
बारीक दळणात तर नाही दळण.
हा, एवढे लय नाहीये, थोडस.
हा मग
ती ज्वारी आहे का?
ती नाही तांदूळ आहे ती. ह्याच्यात आहे ज्वारी त्याच्यात.
दीदी
फक्त ती दिदे
तुम्ही काय
खोला.
ही बरं, तुम्ही ज्वारी तांदूळ घालता का?
कसं हात चाललं बघितलं का?
हा. ते पण
म्हणजे
ए, मी काय दिसणार
करायचं
खडं खडं टाकी त्यात
नाही,
पांढरे.
गावात का हातात
मी काय
ते मिसळून करायचे ना का?
काय घेते काय कळणार.
इकडे
मिसळ.
मी काय
न्यायला येत
हा
दिसणारच नाही, तुमचं असंच ठेवणार आहे.
बाई काय ग बहिणीच्या नादाने काय.
ज्वारी काही नाही
काय होईल दादानी?
बघितलं का?
अगो, चाळून उन्हात घालून ठेवली.
म्हणजे माणूस एवढं मेकअप करून दळण करू शकते हे आज तुम्हाला पटलं असेल.
त्यात कमून खडे टाकून.
मी काय म्हणणार
तांदूळ आहे त्याच्यात.
मुद्दाम झूम केलाय चेहरा, कारण एवढं एवढं मेकअप करून कोणीही काम करत नसतंय.
ए, चेहरा झूम नाही करायचा.
मुद्दाम झूम केलेला आहे.
पाहुण्याची झाली असं असतंच होय.
हा वहिनी, पाहुण्याची तर
मी पाहुण्यांची झालेली.
नाही झालं झालं, तुम्ही पाहुणे तिथे या, पुढे या.
त्या काय
आयो आणि फिल्टर टाका, फिल्टर
बघ झूम आउट.
फिल्टर टाका बरं.
फिल्टर टाकला नको लय काळे घेऊ.
कोणाचं आहे बाई दळण?
उभ्या आयुष्यात दळण नाही केलं ती लोकांसाठी खोटं खोटं काम करते.
त्याला नुसतं चाळायचं, काही नाही त्याच्यात.
हा, जाऊ दे जाऊ दे.
या जाताना जायच्या आदल्या दिवशी वर चाळ.
अजून किडे आयो.
होय हो, बघ परत किती झाले हो.
काय
काय बघितलं का? दुनियाचं काय
उफलून
आवा
खरं आहे का?
चाळून
दीदी, ही किडा आहे म्हणले तुम्हाला ही वाळूनच न्यावं लागल.
ए, ते ज्वा- गव्हाचं काय होतंय वहिनी, त्याच्यात कशाला
अरे वर जर असं वर वर वर
श्यामदानीचं काय ऐकायचं नाही. श्यामदानी दुसरं कॅमेरा लागला त्याला.
ते लाईट आली का नाही?
हे तू गमेले चाळीव.
मम्मी, ही सारं दुसऱ्या ग- गव्हाला त्यात कीड लागून बाहेर
काय तरी चाळीव.
काही म्हणा, पुढारी लोक लय शार्प असतात हा.
काय?
पुढारी लोक लय शार्प असतात.
बंद कर की, तसं कसं राहते.
दिदे, दुसरी पिशवी घे आता.
अहो वहिनी, दोन मिनिटं दोन मिनिटं.
तुमच्या कॅमेरा लावायचा म्हणल्यावर
श्याम श्यामाला श्याम.
दिदे ऐक ना ग दिदे.
मी काहीच नाही
दिदे मला काय नाही.
हे आपले मस्ती पासा. चला चला
कुठं काय
ज्वारीचं दळण तू अं, कुठं ही ज्वारी नेऊच नको तिथं दळायला जाऊ तर परत तितकेच
बसायचे पुढे घेऊन ताई.
डाळिंब बघायचा.
किड तयार होत्या.
जर डाळिंब बघावा जरा, शेतीचं पावा जरा.
आता जरी आपण ही केलं ना, त्याच्यात ऑलरेडी लई सोन किड इथं.
नाही नाही तर शेती नुसतं गप्पा नाही मारावा, नाही तर नुसतं शेतीच्या गप्पा मारायच्या आणि काय काम माहित
मला काय
ज्वारीचं दळण नाही
नाही,
म्हणायचे,
नेलेलं पुरं.
नुसतं फिरते राहायचं दौरा.
परत तुला जायला चार पाच दिवस नाही पुरणार.
शेतीकडे चाललोय पण ते आणि कोणी काय राडा केलाय बघ ना, व्हिडिओ बंद करून काय राडा केलाय ते तुम्हाला कळेल, मग सांगतो किती.
करून देते आत्ता लगेच. गप्प बसा की तुम्ही दोघं यार. मला असं नका वाटू देऊ की मी तुमच्याऐवजी मी खरंच कालवणा.
ए चला, ए घ्या पटकन.
काही खाली गेलं होय ताई. मला म्हणले ना.
मम्मी काय करू?
आम्ही येऊ का तुमच्या बरोबर दौऱ्याला?
चला
नको जा तुम्ही, नको नको,
चला.
आदल्या दिवशी
आता आम्हाला थोडस काम आहे.
वटवट करण्यापेक्षा.
आ, तुम्हाला का तुमचं काय आता निवांत माणूस, आम्हाला काम आहे.
मम्मी, मम्मी
काय चाललंय?
तिकडं नि पलीकडं गम्या नाही तर ते गम्याला कुठे टीचं त्याच्यात चाळे तिथं एक गम्याला नाही तिथं लगेच दळून आणायचं गेलं की थोडं चाळून.
होय, लय लवकर. अहो मम्मी
चल टाका या आजूबाई, तो तुमचं गुळ काम नाही.
नाही, तुमचं ते दळणातलं खडं मला दिसतंय ना.
कशी घरी तुला पाच मिनिटात काय?
घरचं काम कसं करता हो तुम्ही?
हम्म.
श्यामदाजी बरं आहे, घ्या. होय दीदी, तुमचं तर किती लसूण आहे हो,
वर वर वर.
हो आहे ना हो.
किती लसूण आहे
आमच्या मम्मीच्या हाताला लई यश आहे.
तुमच्या मम्मी.
अरे थांबा, कॅमेरा.
हो.
तुला दिली, खाली बसून घ्या जरा.
म्हणलं मग ही आधी संपून देऊ.
लाईव्ह घेता का वहिनी सारखं?
लाईव्ह नाही घ्यायचं आता, लाईव्ह नाही घ्यायचं. एकदा गेलं ना गावात गेलं बघू मंदिरात.
हा,
झालं ना एवढं थोडं ज्वारीचं, फक्त ज्वारीचं नेऊ कुठं ठीक आहे ज्वारी.
जेवढीच नाही बाई.
इशूला तुझ्या
हो.
इशूची मेमरी बघ, तुझ्या डोळ्यात इशूला आठवलंय.
काय म्हणते?
बघ खितून हिथं असं डोका बांधलेला, फुलं लावले.
तर हे बाय दळण करतोय आणि दीदीला मदत करू लागायची या.
पोरा मला मला कुठं उतरू मी.
बघा आजूबाई चांगलं खडे काय राहिले नाही पाय ना,
पाणी आम्हाला लवकर जायचं. नाही वहिनी, खडे कमी पण लाईव्हच जास्त आहेत ना.
लाईव्ह नाही.
आम्हालाच कळा नाही की त्या दळणात खडे काढतात का खालचे उचलून वर टाकतात.
मी एवढं दळण करते या.
तांदूळ
तर दीदींना गहू न्यायच्यात पुण्याला. दीदी एवढं लसूण आले बाबा.
ओके बाई, असं काम चालू आहे बहिणीचं.
हा हो काही हे पुढे नुसतं बोलायचंय, नुसतं बोलायचं,
आणि बघा.
ह्याच्यात खडे नीट बघा, नीट ठेवलं व्यवस्थित.
नुसतं भाषण करायचं. गेलेलं पळून पळून गेले होय.